नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. चला हवा येऊ द्या 2 मधून निलेश साबळेचा पत्ता कट. नेमकं काय झालं असावं? कारण ऐकून बसेल धक्का. आणि त्याच्या जागी सूत्रसंचालन कोण करणार आहे हे सर्व जाणून घेण्याअगोदर Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छोट्या पडद्यावरील पुढील महिन्याभरात काही नवीन कार्यक्रम पाहायला मिळत आहेत. झी मराठीवर लवकरच चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम सुरू होणार आहे. 2 वर्षापूर्वी ह्या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. तब्बल 10 वर्षे हा कार्यक्रम प्रेक्षकांच्या मनोरंजन करत होता. मात्र काही कारणास्तव झी मराठी वाहिनीने हा कार्यक्रम बंद करण्याचा निर्णय घेतला. आता पुन्हा एकदा चला हवा येऊ द्या सीझन 2 भेटीला येणार आहे. मात्र निलेश साबळे सूत्रसंचालकाच्या भूमिकेत दिसणार नाहीये. चला हवा येऊ द्या म्हटलं की निलेश साबळे हे नाव आपोआप समोर येते. या कार्यक्रमाचा कर्ताधर्ता निलेश होता. दिग्दर्शनापासून तर सूत्रसंचालनापर्यंत सर्व जबाबदारी निलेश सांभाळत होता. मात्र हा कार्यक्रम बंद झाला आणि निलेश कलर्स मराठीवरील हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमात दिसला. त्यावरून झी मराठी आणि निलेश साबळे यांच्यात काहीतरी वाद निर्माण झाले असल्याची चर्चा समोर आली होती. त्यानंतर चला हवा येऊ द्या सीझन 2ची घोषणा झाली आणि यात सूत्रसंचालन लोकप्रिय अभिनेता अभिजित खांडकेकर हा सांभाळणार असल्याची चर्चा रंगली आहे. अभिजितने या अगोदर कथाबाह्य कार्यक्रम, पुरस्कार सोहळे व सांस्कृतिक कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले आहे. तर मित्रांनो, चला हवा येऊ द्या हे कार्यक्रम तुम्हाला आवडते काय आणि निलेश साबळे हे तुम्हाला कसे वाटायचे ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.